जय भीम जय भीम जय भीम बोलायला असतोस काय? जय भीम जय भीम जय भीम बोलायला असतोस काय? तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची अवलाद हाय? तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची अवलाद हाय? जय भीम जय भीम जय भीम बोलायला असतोस काय? जय भीम जय भीम जय भीम बोलायला असतोस काय? तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची अवलाद हाय? तुझ्या रक्तात भीमराव नाय, सांग तू कोणाची अवलाद हाय? तुझ्या रक्ताच्या थेंबावर कारे बाबा भीमाचं हाय र. तुझ्या रक्ताच्या थेंबावर कारे बाबा भीमाचं हाय र. तुला धम्माची गोडी बिना. जय भीम.